नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. लातूर पोलिसांची बनावट गुटखा बनविणाऱ्या कारखान्यावर धाड, 3 कोटीचा गुटखा व मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय अधिकारी चाकूर यांच्या पथकाला अतिरिक्त MIDC Latur येथे अवैधरित्या बनावट गुटखा बनविण्याचा कारखाना चालू असल्याची माहिती मिळताच मोठी कारवाई.
28 मे 2024 रोजी 1400 वाजता MIDC येथील एका वेअरहाऊसमध्ये MIDC police station अंतर्गत गुटख्याची धाड टाकण्यात आली होती, ज्यामध्ये 3 करोड 5 लाखाचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. ज्यामध्ये गुटख्याचा मुद्देमाल, त्याचबरोबर वाहतूकसाठी वापरण्यात येणारे वाहन व गुटख्याच्या पॅकिंगसाठी लागणारे साहित्य हे आपण जप्त केलेले आहे. त्यामध्ये 7 आरोपी आपण निष्पन्न केले आहेत. त्यांचं नाव FIRमध्ये टाकण्यात आलेलं आहे आणि पुढील त्यामध्ये तपास चालू आहे.
नमस्कार. कालच्या दिवशी आम्हाला अंदाजे 10 वाजता गोपनीय माहिती भेटली. वैसा MIDC एरियामध्ये एक बनावट गुटखा मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे वैसा. त्यानंतर SP सरांना विचारणा केली आणि SP सरांच्या मार्गदर्शनवर इथून ते 10 लोकांचा टीम बनवले, इथून ते रवाना केले. अंदाजे 2 वाजता तिथून MIDC godown number 27वर raid केलेली आहे. रेडमध्ये अंदाजे 3 कोटी 5 लाखचा मुद्देमाल सापडले, पूर्ण मुद्देमाल जप्त केलेली आहे. आणि तिथून 2 कर्मचारी काम करनेवाले आणि एक ट्रकमध्ये ड्रायव्हर व 3 सापडलेले आणि 4 लोकांचा मालिकचं नाव पण FIRमध्ये टाकलेले. पुढील तपास MIDC police station करणार आहे.